रविवारी पाच जानेवारी रोजी संध्याकाळी सहा ते दहा या वेळेत क्रेस्टल आय व ओरोफेशियल क्लिनिक याचे उद्घाटन तांबोळी हॉस्पिटल गल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे हे, हे उद्घाटन बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते होणार आहे या उद्घाटनाच्या निमित्ताने डॉक्टरांसाठी रेटिनावर कार्यशाळा हॉटेल राजयोग स्टेशन रोड येथे रविवारी पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केली आहे या कार्यशाळेसाठी डॉक्टर हेमंत मूर्ती डॉक्टर मनोज सासवडे संभाजीनगर डॉक्टर मनीष बायपे नाशिक डॉक्टर राजीव गांधी अकलूज असे दिग्गज व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत आता नगरच्या पेशंटला पुणे मुंबईला जाण्याची गरजच नाही कारण आपल्या अहिल्या नगरी आपण अत्यंत आधुनिक सोयी सवलतीच्या दरात तज्ज्ञ डॉक्टर क्षितिश तांबोळी आणि डॉक्टर अर्चना तांबळे यांच्या मार्फत उपलब्ध करून देणार आहेत अहिल्यानगरचे पहिले नेत्रपटल व जबड्यांच्या विकारासाठीचे सुसज्ज क्लिनिक डोळे व जबड्यांच्या उपचारासाठी कृतिशील आपले अहिल्यानगर बनूया प्रगतिशील हेच आमचे ब्रीदवाक्य असल्याचे तांबोळी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुचित व नेहा तांबोळी यांनी सांगितले नमस्ते मैं डॉक्टर अर्चना सिंह ताम्बोई हेड एंड नेक कैंसर सर्जन हूँ मैंने अभी एक सेपरेट हेड एंड नेक कैंसर यूनिट शुरू किया है डॉक्टर ताम्बोई मल्टी स्पेशलिटी यूनिट में आ, मेरा काम स्पेशलाइज होता है ओरल कैंसर केसेस में या कोई भी मैग्जिलोफेशल बनाइन पैथोलॉजीज जैसे कि सूजन आना कोई भी uh, फोड़ा मुँह के अंदर जो पंद्रह दिन से uh, ज़्यादा हील नहीं होता जो कैंसर का रूप ले सकता है उसका ट्रीटमेंट देना या कैंसर के पहले की स्टेज जैसे कि मुँह में पांड्रा

सेंटर सुरू करतोय म्हणजेच की नेत्रपटल याचे आजार विकार आणि त्याचं प्रिव्हेंशन आणि त्याच्या सर्जरीज पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं रेटिन्याचं तिथे एका छताखाली राहील यामध्ये सगळ्यात महत्वाचं हे आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतरही न दिसणं किंवा डायबिटीस असणं हायपर टेन्शन असणं त्याच्यामुळे डोळ्यासमोर डाग येणं काळे काळे धब्बे दिसणं किंवा एका साइडनी पडदा सरकल्यासारखं वाटणं किंवा डोळ्याच्या समोर पडदा येणं तर हे सगळे आजार किंवा वयोमानानुसार होणारे पडद्याचे आजार या सर्वांची ट्रीटमेंट रेटिनल लेझर्स रेटिनल इंजेक्शन आणि रेटिनल सर्जरीज आ, या सगळ्या गोष्टींचं इथे निदान आणि ट्रीटमेंट ही पूर्णपणे दिली जाईल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की या सगळ्यांचं आपण लवकर डायग्नोसिस करणं आणि त्याची अंधत्वपासून त्यांना वाचवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि पडदा सरकणं याचे ऑपरेशन पण आपल्याकडे अवेलेबल आहेत सर्वात चांगली मशिनरी म्हणजे ऑल्कॉनचं कॉन्स्टिलेशन मशीन आपण सर्जरीसाठी वापरणार आहे इथे रेटिनाच्या धन्यवाद तांबोळी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे जे आता नवीन आ, सेंटर चालू होत आहे ज्याच्यामध्ये रेटिना स्पेशालिटी हॉस्पिटल आणि ओरल कॅन्सर हॉस्पिटल तर याचं उद्घाटन पाच तारखेला आपल्याकडे डॉक्टर मूर्ती सर जे आहेत हेमंत मूर्ती म्हणून बंगलोरचे त्या ते येणार आहेत त्याच्यानंतर डॉक्टर सा, मनोज सासवडे औरंगाबादचे आणि आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप हे तिघ जणांच्या हस्ते आपण उद्घाटन ठेवलेले आहे आणि त्या उद्घाटन सकाळी दहा साडेदहाच्या सुमाराला आपल्या इथेच होणार आहे घुमरेगल्लीमध्ये अं डॉक्टर तांबोळी हॉस्पिटलमध्ये आणि मग त्याच्यानंतर अकरा ते दोन आपण डॉक्टरांसाठी सीएमई ठेवलेली आहे त्याच्यामध्ये रेटिनाचा अवेअरनेस यावा म्हणजे रेटिना बद्दलची माहिती डॉक्टर लोकांना पण नीट व्यवस्थित समजावी कुठल्या प्रकारचे पेशंटना उपचार उपयोगी पडतात याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे सगळे रेटिना सर्जन येत आहेत त्याच्यामध्ये अकलुजून डॉक्टर गांधी सर येत आहेत त्याच्यानंतर डॉक्टर बापाय सर मनीष बापाय सर नाशिकून येत मनोज सासवडे सर आहेत डॉक्टर हेमंत मूर्ती आहेत तर या चौघांचे भाषण आपण ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबरीनी मग नंतर संध्याकाळी आपण सगळ्यांसाठी याचा कार्यक्रम ठेवलेला आहे उद्घाटनाच्या बाबतीमधला जे सेटअप पाहण्यासाठी धन्यवाद